दर महिन्यात लाडली बहीण योजनेसाठी दलितांचा आणि आदिवासींचा निधी, जो सामाजिक न्याय विभागाचा निधी आहे, तो वळवला जातोय. हे अतिशय गंभीर आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी व्यवस्थेला लाडली बहीण खुश ठेवणं खूप गरजेचं आहे आणि तिला खुश ठेवण्यासाठी दलितांचा, मागासवर्गीयांचा, आदिवासींचा निधी जो सामाजिक न्यायासाठी आहे, मागासलेल्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आहे आणि अशा घटकांचा निधी वळवून जो कायदेशीररित्या वळवता येत नाही तरीसुद्धा व्यवस्थेची ही दादागिरी की हे दलित आहेत, आदिवासी आहेत आणि यांचा निधी वळवला तरी काही करणार नाहीत, हे अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय आहे. कालच आदिवाशांचा 335 कोटी निधी हा सामाजिक न्याय विभागाला वळवला आहे, याचा आम्ही निषेध करतो. दोन्ही निधी परत तात्काळ सामाजिक न्याय विभागाला द्यावेत, अन्यथा राज्य सरकारच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेना देत आहे.